सोलापुरी पद्धतीने बनवलेली अशी चविष्ट जवसाची चटणी आपण बघणार आहोत. तर एकदम बाहेर बाजारात मिळते तशी ही लागते. तर आपण त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर आपण इथे चटणी करायला घेणार आहोत. तर चला बघूया.
जवसाची चटणी बघणार आहोत. तर इथे पाव किलो जवस घेतले, तर आपण भाजून घेऊया. तर हे जवस आपल्याला खमंग भाजायचं आहे. लावला का? तर आपलं जवस भाजून होत आलं की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान असं खरपूस खमंग भाजून घ्यायचं. तर इथे 1.5 माप तेल ओतलेलं आहे आणि सावकाशपणे भाजून घ्या, नाहीतर उडू शकतं. तर आपले भाजून झालेलं आहे. तर आपण गॅस बंद करून काढून घेऊया, थंड करायला ठेवू. तर इथे आपण चाळणीतच थंड करायला ठेवणार आहोत. बंद कर. तर आपली कढई गरमच आहे, तर त्यामध्ये आपण हे लसूण टाकून घेणार आहोत. तर हे थोडंसं हलकंसं आपण फिरवून घेऊया. आपल्याला जास्त भाजायचं नाही याला. आपलं जवस थंड झालेला आहे, तर आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे जवस वाटून घेतलेलं आहे, छानपैकी मस्त बारीक. तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं 1 चमचाभर, लसूण टाकायचं आहे, 1 चमचा जिरे, आणि मीठ. बंद कर.
बरोबर.
तर आपल्याला हे गरम तेल आपल्या जवसाच्या चटणीत ओतायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व आपण मिक्सरला लावून घेणार आहोत किंवा खलबत्त्यात कुटून. तर आता मी इथे मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. तरी ते अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे सर्व मिक्स करून. तर काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता ही आपली जवसाची चटणी ते मस्तपैकी तयार झालेली आहे. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि वास पण याचा छान मस्त येतोय, असं बाजारात मिळते तशी ही आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे.
तर कमी वेळेमध्ये इथे आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे, कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये. तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर बनवून बघा जवस चटणी.